चांदवड बाजार समितीच्या सभापतीपदी नितीन रघुनाथ आहेर यांची बिनविरोध निवड. नितीन आहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष. माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांनी मानले आमदार राहुल आहेर व गणेश निंबाळकर यांचे आभार. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. महाविकास आघाडी, भाजप व प्रहार जनशक्ती पक्षाचा सभापती नितीन आहेरांना जाहीर पाठिंबा. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाच्या निवडीकरिता जितेंद्र शेळके, प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था सटाणा यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 11:30 वाजता बाजार समितीचे सभागृहात संचालक मंडळ बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी सभापती पदासाठी विहित वेळेत नितीन रघुनाथ आहेर यांचे नावाने दोन नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले. नंतर निवडणूक कार्यक्रमानुसार छाननीची प्रक्रिया राबविण्यात आली. त्यानुसार छाननीअंती नितीन आहेर यांचा एकमेव उमेदवारी अर्ज असल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला. तसेच सभापती पदाकरिता विहित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने प्राधिकृत अधिकारी जितेंद्र शेळके यांनी नितीन रघुनाथ आहेर यांची सभापतीपदी बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर केले. यावेळी बाजार समितीच्या उपसभापती डॉक्टर वैशाली जाधव, माननीय आमदार शिरीषकुमार कोतवाल व संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, गणेश निंबाळकर, कारभारी आहेर, राजेंद्र दवंडे, योगेश ढोमसे, पंढरीनाथ खताळ, विक्रम मार्कंड, संजय जाधव, सचिन अग्रवाल, सुशील पलोड, रवींद्र पवार, सौ मीना शिरसाट, सचिन गोरक्षनाथ गांगोडे, सहकार अधिकारी नितीन पाटील आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित सभापती यांचा संपूर्ण संचालक मंडळाने सत्कार करण्यात आला आहे. चांदवड तालुक्यातील शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर शिवसैनिकांनी समितीच्या आवारात गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतषबाजी व डीजेच्या तालात आनंदोत्सव साजरा केला. यावेळी गणेश निंबाळकर, डॉक्टर राजेंद्र दवंडे, योगेश ढोमसे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी नितीन आहेर यांचे अभिनंदन केले व नूतन सभापती नितीन आहेर यांनी सभापतीपदी निवड केल्याबद्दल सर्व संचालकाचे आभार मानले. माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे भारतीय जनता पार्टी व प्रहार जनशक्ती पक्षाचे यावेळी आभार व्यक्त केले व शेतकरी हिताचे निर्णय घेऊन चांगले कामकाज करू असे आश्वासन दिले.
दादा, चेहरा नवा, बदल हवा, अशा पद्धतीने चांदवड तालुक्यामध्ये जो आतापर्यंतचा हे झालाय 2 ते 3 महिन्यामध्ये, तर याच्या संदर्भात तुमची निवड झालेली आहे, तुम्ही काय सांगाल?
खरं तर चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती ही एक तालुक्याला दिशा देणारी एक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अशा पद्धतीनं चेअरमन व्हावं लागतंय हे खऱ्या अर्थानं मनामध्ये कुठंतरी एक आनंदही आहेच, परंतु एक थोडीशी खंतही आहे. कारण चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी वेळ खऱ्या अर्थानं या ठिकाणी आली आणि ही चुकीचा पायंडा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पडू नये. भविष्यामध्येही प्रत्येकानं शब्द पाळावा, दिलेला शब्द पाळावा आणि तो पाळल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण समाजाच्या किंवा जनतेच्या मनामध्ये घर करून राहतो आणि जे काही झालं असेल ते आता विषय आपण सोडून देऊया. परंतु या ठिकाणी माजी आमदार आदरणीय शिरीषभाऊ कोतवाल असतील, माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर सयाजीराव गायकवाड असतील, त्याचप्रमाणे या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राहुल दादा आहेर असतील, गणेश भाऊ निंबाळकर असतील, या सर्वांनी खऱ्या अर्थानं मला, त्याचप्रमाणे माझे सगळे संचालक सहकारी, या सर्वांनी मिळून मला या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करण्याची संधी दिली. त्यांचे खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आभार मानतो आणि वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्याचप्रमाणे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय पक्षाचे जिल्ह्याचे संपर्क नेते आदरणीय खासदार संजय राऊत साहेब व सर्व समस्त चांदवड तालुक्यातील ज्या लोकांनी मला खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं आणि एवढी मोठी संधी मला प्राप्त करून या ठिकाणी दिली, त्यांचेही मी आभार मानतो. कारण त्यांनी जर मला मतं दिली नसती तर ही खुर्ची मी आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहू शकलो नसतो. दुसरी गोष्ट की माझ्यावर नितांत प्रेम करणारे या तालुक्यातील सगळे माझे शिवसैनिक असतील, इतरही पक्षातले सगळे माझे मित्र बांधव हे सगळे असतील, तर या सर्वांच्या आशीर्वाद खऱ्या अर्थानं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये मला लाभला आणि दोन वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक निवडून आल्यानंतर आज खऱ्या अर्थानं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माझी नियुक्ती या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादानं झाली.
मी आज एकच शब्द या ठिकाणी देईल की राजकारणात काहीही घडतं, राजकारण कसंही असो, परंतु ही जबाबदारी आपल्यावरती या ठिकाणी मिळते. त्या जबाबदारीमध्ये प्रामाणिकपणानं काम करणं आणि समाज हिताचे निर्णय घेणं या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी हिताचे असतील, हे सगळ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी निश्चितपणाने घेतले जातील, एवढाच विश्वास आज या प्रसंगी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा सर्व घटकांचे की ज्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत आलोय त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, मागील काळात आपण सर्वसामान्यांच्या अतिशय उंबरठ्यापर्यंत पोहोचलात आणि आपण पण एक शेतकरी कुटुंबातील आहात. कांदा किंवा मग अनेक जी पिकं या मार्केटमध्ये येतात त्या सर्वांचं मूळ जसं कमावण्यापासून तर ते विक्रीपर्यंतची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्याच्या वेदना तुम्हाला माहिती आहे. आपल्या कार्यकाळात तुम्ही खास शेतकऱ्यांसाठी काय नियोजन कराल?
तसं कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातला शेतकरी आपलं कष्ट करतो आणि आपला माल खऱ्या अर्थाने या ठिकाणी विक्रीसाठी आणतो. ही विक्रीसाठी निर्माण केली गेलेली व्यवस्था असल्या कारणानं या ठिकाणी व्यापारी असतील, हमाल मापारी असतील, त्याचप्रमाणे कर्मचारी असतील किंवा जे काही शेतकरी बांधव या ठिकाणी येतात, या शेतकरी बांधवांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं सोडवण्याचं काम या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून केलं जाईल. कारण मी संपूर्ण मतदारसंघाचा ज्यावेळेस पायी दौरा केला त्यास अनेक अनुभव माझ्या पाठीशी निश्चितपणाने या ठिकाणी आहे. परंतु आज चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीपुरतं बोलायचं जर झालं तर ही तालुक्याची एक मोठी अर्थवाहिनी आहे. परंतु आपल्या तालुक्याचं दुर्दैव की माल आपण आपल्या तालुक्यामध्ये पिकवतो, परंतु जर आपण तालुक्याच्या सगळ्या भागाचा जर विचार केला तर प्रत्येक भागातील लोक हे माल विक्रीसाठी त्यांच्या जवळच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी जातात. उदाहरणच द्यायचं झालं तर वडनेर भैरव, वडाळीभोई हा परिसर पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला माल जातो. देवरगाव किंवा आपण वाकी हा परिसर जर बघितला तर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला माल जातो. त्याचप्रमाणे दुगाव गटातला काही भाग हा मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीला जातो आणि उर्वरित जो राहोरचा त्या साईडचा दरेगावचा जो पट्टा आहे तो उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीला माल विक्रीसाठी नेला जातो. हा सगळा माल जर खऱ्या अर्थानं एका ठिकाणी चांदवडला आला तर आपल्या तालुक्याचं निश्चितपणानं उत्पन्न, कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न तर वाढेलच, परंतु शेतकऱ्यांना एक चांगलं मार्केट आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. त्यासाठी निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या दारी जाऊन मी प्रयत्न करेल की हा कृषी आपला माल, आपण पिकवलेला माल बाहेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नेऊन विकण्यापेक्षा जर तुम्ही आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकला तर निश्चितच भविष्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती होईल आणि तुमची त्या ठिकाणी प्रगती होईल. हेच एक खऱ्या अर्थानं आज मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो.